शिंदे शिंदेवाडी लालपट्टी, सुदेश बागल पिंपळे निळीपट्टी, राजू भोंग निमगाव लालपट्टी तयार राहायचंय.
संग्राम शिंदे आणि अंकुश खरात ही ओपनची कुस्ती आहे. याच्यातून विजय होणारा पैलवान जिल्ह्यासाठी खेळणार आणि त्याच्यातून निवड झाली तर महाराष्ट्र केसरीसाठी नगरला खेळणार, अहिल्यानगरला, वाडिया पार्कला. हे महाराष्ट्र केसरीसाठी कुस्ती चालू आहे. संग्राम शिंदे केतकी निमगाव रेड कॉस्ट्यूमचा आणि अंकुश खरात गलांडवाडी काळके वस्तीचा पैलवान आहे. आणि संग्राम शिंदेनं कब्जा घेऊन 2 गुणाची कमाई केलेली आहे आणि विसल वाजले पुन्हा मध्ये कुस्ती. रेड कॉस्ट्यूमचा संग्राम शिंदेनं 2 गुण, ब्ल्यू कॉस्ट्यूम अंकुश खरात 0 गुण. 5 मिनिट 45 सेकंद अजून बाकी आहेत. कुस्तीला नुकतीच सुरुवात झालेली आहे. 3-3 मिनिटाचे 2 राऊंड आलेले आहेत. वेळेनं नियमानं बांधलेली कुस्ती. मनगट मस्तीचा आणि नाद कुस्तीचा. मनगटामध्ये मस्ती असल्याशिवाय कुस्ती होत नाही आणि मनगटामध्ये मस्ती आणायला रोज तुपातलं खावं लागतंय. स्टिंग पिऊन मनगटात मस्ती येत नाही. बेधडक लढणारी दोन्ही पोरं मॅट क्रमांक 2 वरती लढतायत. संग्राम शिंदे हा अनुभव सिद्ध पैलवान आहे. अनेक गावच्या यात्रा जत्रामध्ये नंबर 1 आणि 2च्या गटामध्ये लढणारा पैलवान आणि अंकुश खरात हा इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी गाव काळके वस्तीचा पैलवान आहे. संपत खरात वस्तादचा चिरंजीव आहे. जरा संग्राम शिंदेपेक्षा नौका पैलवान आहे, पण कुस्ती आहे, काही होऊ शकतं.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुणाल नलवडे लासूरने तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला 74 किलो सोमनाथ शिंदे शिंदेवाडी लालपट्टी, सुदेश बागल पिंपळे निळीपट्टी.
बालगट असेल, कुमार गट असेल, या सर्व पैलवानला प्रथम, द्वितीय आणि तृतीयला मानधन दिलेलं आहे.
राजू बोंग आपल्याला पुढे चाल आहे. दुसरा पैलवान दुखापतग्रस्त आहे.
असं कुठं होत नाही, इथं केलेलं आहे या शेटफळ ग्रामस्थांनी. याला मर्दुंकी, या गावाला मर्दुंकीचं आणि पुरुषार्थाचं महत्व आहे.
महादेव सोनबा शेलार सर यांचं या स्पर्धेसाठी 2000 रुपये.
86 किलो अविनाश गावडे सराटी लालपट्टी, नितीन निंबाळकर लासुर्णे निळीपट्टी तयार राहायचंय.
पूर्वी असंच होतं.
मध्यंतर 30 सेकंदाची विश्रांती. विश्रांतीला गुणफलक लाल 4 निळा 0.
मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरीसाठी लढणारे दोन्ही पैलवान. गुण फलक आहे रेड कास्टूमचा संग्राम शिंदेचे 4 गुण आणि ब्ल्यू कास्टूमचा अंकुश खरात 0 गुण. मध्यंतर अजून 3 मिनिटं कुस्ती, काही होऊ शकतं. आणि एक इथं कैलासवासी दत्तात्रय कृष्णा कदम यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव कुणाल दत्तात्रय कदम यांच्याकडून छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे येथे सराव करणाऱ्या लहान पैलवानांसाठी 50 किलो खुराक दिला जाणार आहे. त्यामध्ये काजू असतील, बदाम असेल, खजूर असेल, खोबरा असेल. हा 50 किलो खुराक त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ देण्याचं इथं ठरवलेलं इथं जाहीर केलेलं आहे. 5 मिनिटांमध्ये खुराक इथं येतोय. जरा त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या करा. तुम्ही सांगा.
समोर जे खुल्या गटातील कुस्ती चालू आहे, गादी विभागातील महाराष्ट्र केसरी गटासाठी अंतिम लढत आपल्या समोर चालू आहे. या कुस्तीतील विजेता इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व जिल्हा निवड चाचणीसाठी करणार. असा प्रत्येक तालुक्यातून एक असे 13 कुस्तीगीर गादी विभागात आणि 13 कुस्तीगीर माती विभागात प्रथम क्रमांक मिळवलेले त्यांची जिल्हा निवड चाचणीमध्ये सहभागी होतात. आणि तिथं जो प्रथम क्रमांकाचा कुस्तीगीर राहील आपापल्या विभागामध्ये महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचं जे अधिवेशन होणार आहे 29, 30, 31 आणि 1 आणि 2 फेब्रुवारी या दरम्यान अहिल्यानगर या ठिकाणी जे अधिवेशन होणार आहे तिथं पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व तो जिल्ह्याचा विजेता कुस्तीगीर करणार. आणि तिथं जे 44-44 कुस्तीगीर येतात त्या गादी विभागातला प्रथम क्रमांकाचा आणि माती विभागातला प्रथम क्रमांकाचा कुस्तीगीर याची अंतिम लढत महाराष्ट्र केसरीच्या टायटलसाठी होत असते. आणि त्यामुळं ती अतिशय प्रेक्षणीय आणि अटीतटीची मानाची गदा त्या ठिकाणी बहाल केली जाते. धन्यवाद.
माती आणि गुण फलक आहे 6-4. रेड कास्ट्यूमचा पैलवान संग्राम शिंदेचे 6 गुण आणि ब्ल्यू कास्ट्यूमचा पैलवान खरात पैलवानचे 4 गुण. माऊली विलास शिरसाट यांचे 5000 रुपये या स्पर्धेसाठी. दत्तात्रय श्रीपती भोसले यांचे 2100 रुपये या स्पर्धेसाठी आलेले आहेत.
संपलेल्या कुस्तीमध्ये सुदेश बागल पिंपळे विजयी, फायनलला प्रवेश. राजू बोंग आपल्याला पुढे चाला आहे.
शेवटचे 17 सेकंद.
चला 86 किलो अविनाश गावडे लालपट्टी, नितीन निंबाळकर लासुरने निळीपट्टी. त्यानंतर सर्व फायनलच्या कुस्त्यांना सुरुवात होईल. माती विभाग 57 किलो रोहन शिंदे लालपट्टी, सूरज माळवे शिंदेवाडी निळीपट्टी. 61 किलो प्रवीण हरनावळ तरंगवाडी लालपट्टी, रोहित शिंदे शेटफळगडे निळीपट्टी. तयार राहायचे सर्व फायनल पैलवान तयार राहायचे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अंकुश खरात काळकेवस्ती प्रथम क्रमांक आणि संग्राम शिंदे निमगाव द्वितीय क्रमांक. अंकुश खरात गादी विभागातून इंदापूर तालुक्याचं नेतृत्व करणार आहे पुणे जिल्हा निवड चाचणीसाठी.
आणि कैलासवासी दत्तात्रय कृष्णा कदम यांच्या स्मरणार्थ कुणाल दत्तात्रय कदम यांच्याकडून छत्रपती शिवाजी तालीम शेटफळगढे सराव करणाऱ्या पैलवानाला खुराक दिला जातोय. सर्व वस्ताद मंडळी आणि ग्रामस्थ मंडळींच्या वतीने.